नवापूर तालुक्यातील विसरवाडी जवळील बर्डीपाडा फाट्यानजीक पतीसोबत मोटारसायकलवरून जात असताना ट्रकच्या धडकेत मोटारसायकलवरील महिला जागीच ठार झाली. रशिला जयपाल पाडवी वय चौतीस राहणार वडफळी तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार असे मृत महिलेचं नाव आहे. नाशिक येथे एका खाजगी कंपनीत वॉचमन म्हणून कार्यरत असलेले जयपाल दुलजी वळवी हे पत्नी रशिला व मुलगी समीक्षा यांच्यासह मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा ई क्यू ब्याण्णव पन्नासने नाशिकहून विसरवाडीकडे येत असताना बर्डीपाडा गावाच्या शिवारात नवीन टोलनाक्याचे काम चालू असलेल्या ठिकाणाजवळील रस्त्यावर मोटारसायकलला मागून येणारी मालट्रक क्रमांक जी जे एकोणीस व्ही डबल झिरो अकरा यावरील चालकाने जोराची धडक दिल्याने अपघात झाला. त्यात मोटारसायकल चालक जयपाल वळवी व मुलगी किरकोळ जखमी झाले, तर त्यांची पत्नी रशिला या रस्त्यावर पडल्याने त्यांच्या पाठीवर व दोन्ही हातापायावरून ट्रकचे डावे बाजूचे पुढील चाक चालल्याने त्या जागेवरच ठार झाल्या. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात मालट्रकचे चालक मधुकर बापू ठेलारी भदाने तालुका जिल्हा धुळे यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
रिक्षावर होतो आम्ही, खड्डे कुठे होतं, मग आम्ही हळूहळू रिक्षाच्या पाठीमागून येत होतो, तरी पाठीमागून ट्रक आला, तर पाठीमागून डायरेक्ट आम्हाला ठोकून दिलं. त्याने दाबला, परत रिवर्स गाडी घेतली त्याने, तर आमच्या गावाला ते पुढच्या चाकमध्ये दाबून दिलं तिला.